गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
बोलो भारत माता की, बोलो भारत माता की, वंदे वंदे भारतीय सैनिकांचा.
भारतीय सैन्याचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आज गडहिंग्लजमध्ये राष्ट्रप्रेमी गडहिंग्लजकर आणि आजी माजी सैनिक संघटना गडहिंग्लज यांच्याकडून तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं.
माता की वंदे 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 भारतीय सैनिकांचा. आपण तिथं पुलवामामध्ये पर्यटक म्हणून गेलं पाहिजेत. त्यांनी लाखोने अटॅक करतील, आम्ही करोडोने गेलं पाहिजेत. तिथं एकदा भीती जर निर्माण त्यांच्यावर झाली आहे, आता आपण भिवून नाही चालणार. त्यांनी मारत मारत आहेत, आपण शहीद हो, कारण भारतासाठी शहीद झालं म्हणजे जवान होत्यात, मग आम्ही व्हायला काय अडचण आहे? आम्ही पर्यटकला गेलं पाहिजेत, अखंड संख्येने जाऊ आणि त्यांना प्रत्युत्तर देऊ. भारतीय सैनिकांचा, भारत माता की, भारत माता की.
7 मे रोजी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी अख्ख्या देशाला हायमोटवर ठेवलं आणि मॉक ड्रिलचा संदेश देऊन रात्रीच्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये 9 ठिकाणी दहशतवादी ठिकाणावर हल्ले केले आणि त्यामध्ये 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला गेला. याचं जगानं क्लिप पाहिलेलं आहे. दहशतवाद्यांच्या अंत्ययात्रेला पाकिस्तानची सेना कशी त्या ठिकाणी हजर होती. तर आम्ही या ठिकाणी सेवानिवृत्त सैनिक भारतीय सैन्य दलाच्या आणि देशाचं खंबीर नेतृत्व नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी आहोत.
दिवशी जो बॅड हल्ला झाला त्याचा चोख प्रत्युत्तर आपला भारतीय सैनिक आपण कुठेही मागे न राहता आपण त्यांना चोख प्रत्युत्तर दिलेलं हे सर्व जगानं पाहिला. त्या अनुषंगानं भारतीय सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि त्याचं कुटुंबाबरोबर आम्ही आहोत हे दाखवण्यासाठी आपण राष्ट्रप्रेमी गडहिंग्लजकर आज तिरंगा रॅलीचं नियोजन केलं.
आर्मीच्या जवानांच्यासाठी समर्थनासाठी आम्ही सगळे एकत्र आलो आणि जशास तसं उत्तर आर्मीच्या माध्यमातून पाकिस्तानला दिलं आणि त्यांना जशास तसं उत्तर दिल्यानंतर काय परिणाम पाकिस्तानला भोगावे लागले आणि त्याचे दुष्परिणाम सुद्धा अजून कसे होणार आहेत हे पाकिस्ताननं लक्षात ठेवावं. आज आम्ही सगळे गडहिंग्लजकर, आम्ही भारतीय संपूर्ण सगळे आम्ही जवानांच्या पाठीशी आहोत, सरकारच्या पाठीशी आहोत. भारत माता की जय.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की.
आम्ही इथं भारतीय सैनिकासाठी जमलेलो आहोत. त्यांच्या पराक्रमासाठी आम्ही इथं आलो आणि त्यांना पूर्ण पाठिंबा देतो.
दुश्मन जागा झाला असेल तर त्याला उत्तर देण्यासाठी भारत एक आहे. भारतामध्ये कोणताही धर्म नाही, राजकीय पार्टी नाही. आम्ही नेहमी एक राहू आणि दुश्मन राष्ट्राला मातीत मिळू. भारतीय सैनिकांना श्रद्धांजली व्यक्त करतो जे या ओपी सिंदूरमध्ये वीरगतीला प्राप्त झाले आणि ज्यांनी पाकिस्तानला धूळ चारली त्यांचं अभिनंदन करतोय आणि हा विजय सोहळा आम्ही गडहिंग्लजकर साजरा करतोय. असे ऑपरेशन वरच्यावर सैनिक करत राहू दे, त्यांच्यासाठी आम्ही मोटिवेशन देतोय.
भारत माता की जय, बोलो भारत माता की. सैनिकांचा बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय. वंदे.
भारत के सैनिक देश की रक्षा करते थे, आप इस भारत को सजाने के लिए काम करेंगे. रिटायर होने के बाद भी आखिरी सांस तक काम करेंगे.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की.
370 देशामध्ये हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये भारतीय सैनिकावरील दगडफेक थांबलेली आहे आणि भारतीय सैनिकावर दगडफेक थांबली असताना 370ला विरोध करणाऱ्या सर्व राजकीय पक्षांचा आम्ही निषेध करतो. 370 हटवण्यास विरोध करणाऱ्या राजकीय पक्षांना मतदान करण्याचा सुद्धा आम्ही विरोध करतो. भारत सब एक है, 370 हटाओ देश जोडो. 370 हटवण्यास विरोध करून भारत जोडो यात्रा काढणे म्हणजे पाण्याची आग पेट्रोलनं बुजवणे आहे, हे भारतीय जनतेने समजून घेतलं पाहिजे.
भारतीय सैन्य दलाचा भारत माता की जय. हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. या ठिकाणी आम्हाला देखील जर जरूरत पडली, अजूनही ऑपरेशन सिंदूर खत्म झालेलं नाही, त्यांचं पाणी अडवलेलं आहे, त्यामुळे त्यांची जी मस्ती आहे ती लवकरच जिरणार आहे. त्यांचा जो गुरूर आहे तो गुरूर देखील लवकरच उतरणार आहे.
वेळ पडल्यास अजूनही आम्ही भारतीय सैन्याबरोबर भारताच्या सीमेवर पाकिस्तानचा खात्मा करण्यासाठी नेहमीच सज्ज आहोत, असंच गडहिंग्लजमधील माजी सैनिक संघटनेनं जनगर्जना लाईव्हशी बोलताना सांगितलेलं आहे.
आणि माजी सैनिक देखील भारतीय सैन्य दलाच्या सक्षम पाठीशी आहोत आणि आम्हाला देखील तशी सूचना जर केंद्र शासनाकडून मिळाली तर आम्ही देखील आता सुद्धा शस्त्र घेऊन देशाच्या संरक्षणासाठी लढण्यास तयार आहोत.
भारत माता की, भारत माता की. हमसे जो टकराएगा
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन पृथ्वीराजसह लता पालकर, गडहिंग्लज.
आम्ही भारतीय सैनिकावर आहोत, भारतीय सैनिकावर आहोत, भारतीय सैनिकावर आहोत.